अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण आज अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत जिच्यापासून आपलं आयुष्य सुरू सुरू होते. मग ती एक बाई असो, एक आई असो, एक मुलगी असो किंवा बहीण असो, त्यांच्यापासून सुरुवात आणि त्यांच्यापासूनच शेवट आहे आपला मित्रांनो. त्यांचं विना आपलं आयुष्य अपूर्ण असतं. अशाच एक बाईच्या जीवनावर आपण आज बोलणार आहोत. बाई म्हणजे फक्त नाव नाही, ती तर संपूर्ण सृष्टीची शान आहे. घराला घरपण देणारी तीच संसाराची ओळख आहे. कधी आई बनून माया उधळते, कधी बहीण बनून साथ देते, पत्नी म्हणून आयुष्य रंगवते, मुलगी बनून स्वप्न जपते. स्वतःच्या इच्छा मागे ठेवून ती इतरांचं सुख शोधते. हसत दुःख पचवून तरीही जगण्याला बळ देते. तिच्या डोळ्यात आशा असते, मनात धैर्याची ज्योत. शांत दिसते पण आतून वादळालाही देईल एवढी मात असते. बाई म्हणजे शक्तीची ओळख, त्यागाची जिवंत प्रतिमा, जग चालवणारे अदृश्य हात. तीच खरी जीवनाची कविता असते. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये लग्न झालेल्या किंवा न लग्न झालेल्या अशा कित्येक बायका आहेत आणि त्यांना देखील जगण्याच्या खूप खूप मोठे स्वप्न आहेत, अपेक्षा आहेत. पण कित्येक बायका अशा आहेत की ते त्यांचे स्वप्न अपूर्ण ठेवून संसार करतायत. आपल्या समाजामध्ये देवीला एक देवीचा दर्जा दिला जातो, देवी मानल्या जाते आपल्या समाजामध्ये बाईला. पण आहे ना मित्रांनो, असे कित्येक ही ठिकाणी असं आहे ना की लग्न झालं नाही तरी पण प्रश्न असतात आणि लग्न झालं तरी प्रश्न असतात बाईच्या जीवनावर. असं का? लग्न नसेल झालं तर मित्रांनो बाईचं तर स्वप्नांचा उगम. अविवाहित स्त्री म्हणजे आशेचा प्रकाश असतो. ती शिकते, स्वप्न पाहते, स्वतःचं आयुष्य घडवते. तिला वाटतं मी काहीतरी करून दाखवणार. पण तिच्या यशापेक्षा समाजाला एकच प्रश्न पडलेला असतो, लग्न कधी? जणू तिची ओळख तिच्या हुशारीत नाही तर तिच्या लग्नात आहे. आज सांगावंसं वाटतं मित्रांनो, लग्न झालेलं असणं म्हणजे अपूर्ण असणं नाही ना. तो काळ आहे स्वतःला ओळखण्याचा, स्वतःवर विश्वास ठेवण्याचा. आणि लग्न झालेलं असेल तर जबाबदाऱ्यांचा प्रवास. लग्नानंतर स्त्रीचं आयुष्य पूर्ण बदलतं. नाव बदललं, घर बदलतं, माणसं बदलतात आणि हळूहळू ती स्वतः बदलते. ती सगळ्यांसाठी जगते, नवऱ्यासाठी, मुलांसाठी, कुटुंबासाठी. पण प्रश्न एकच आहे, ती स्वतःसाठी कधीच जगत नाही. तिचं थकणं कुणाला दिसत नाही. तिचे अश्रू अनेकदा हास्यामागे लपलेले असतात. तरीही ती म्हणते, सगळं ठीक आहे.
स्त्री म्हणजे सहनशक्ती नव्हे, शक्ती आहे. स्त्री म्हणजे फक्त सहन करणारी नाही, ती निर्माण करणारी असते. ती तुटते पण हार मानत नाही, ती पडते पण पुन्हा उभी राहते. आजची स्त्री शिकत आहे. स्वतःला कमी समजू नकोस. तुझी किंमत तुझ्या लग्नाने ठरत नाही, तर तुझ्या आत्मसन्मानाने ठरते. स्त्रीने सगळं केले तरी कमीच का? ती शिकली तरी प्रश्न, नाही शिकली तरी प्रश्न, लग्न केले तरी प्रश्न, नाही केले तरी प्रश्न. मग दोष स्त्रीचा नसून विचारांचा आहे मित्रांनो. मित्रांनो, एकच सांगते, मुलगी लग्न झालेली असून दे किंवा नसेल झालेली असून दे, पण मुलींनी स्वतःला विसरायचं नाही. स्वप्न पाहत राहायचे. स्वप्न पहा, आवाज उठवा आणि अभिमानाने सांगा, मी स्त्री आहे आणि मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचं आहे. मित्रांनो, जगामध्ये नावं ठेवणारे खूप आहेत, खूप कमी असे लोक आहेत का जी जे एका बाईला समजून घेऊ शकतात. मित्रांनो, सगळेच वाईट आहेत असं नाही आहे. असे खूप लोक आहेत की जे बायकांची खूप इज्जत करतात, पण असे पण काय आहेत का ज्यांना बायकांच्या कष्टाची काहीच जाणीव नाही आहे. बाईचं जीवन न दिसणारी ताकद असते. बाईचं जीवन म्हणजे फक्त स्वयंपाक, संसार, जबाबदाऱ्या नाही आहेत. ती जन्मापासूनच देणगी देत आली आहे आणि ती शेवटपर्यंत देणगी देतच जगते. बाईचं जीवन म्हणजे त्यागाची अखंड साधना असते. ती मुलगी असताना स्वप्न पाहते, पण ती स्वप्न सांगायला घाबरते, कारण तिला लहानपणापासूनच शिकवलं जातं, आधी इतरांचा विचार कर. लग्नानंतर ती सून होते, नवीन घर, नवीन माणसं, नवीन नाती, पण स्वतःची ओळख मात्र मागे राहून जाते. तिच्या नावाआधी लागतो कुणाचा तरी संबंध, कुणाची तरी बायको, कुणाची तरी सून आणि कुणाची तरी आई. आई झाल्यानंतर तर ती स्वतःला पूर्णपणे विसरते. रात्र जागून बाळाला झोपवते आणि सकाळी परत हसत उठते, कारण तिला माहीत असतं ह्या घराला तिच्या हसण्याची सवय झालेली असते. ती थकते पण तक्रार करत नाही. ती रडते पण एकांतात. ती खचते पण घरासाठी पुन्हा उभी राहते. कोणी विचारत नाही तुला कसं वाटतं, पण सगळे विचारतात, सगळं झालं ना? आजची बाई शिकते, नोकरी करते, स्वप्न पाहते, पण तरीही तिला संस्कार, जबाबदाऱ्या आणि अपेक्षांचं ओझं व्हावंच लागतं. तरीही ती हार मानत नाही, कारण बाई कुंकवत नसते, ती फक्त शांत असते. आज समाजाला एकच विनंती, बाईला देवी बनवू नका, फक्त माणूस म्हणून समजून घ्या. तिच्या कष्टांची दखल घ्या, तिच्या भावनांना ऐका आणि तिच्या स्वप्नांना साथ द्या. कारण जिथे बाई आनंदी असते तिथे घर नाही, स्वर्ग तयार होतो. मित्रांनो, बाई स्त्री जन्माला येते ना तेव्हा समाज तिला सांगून टाकतो कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे, किती सहन करायचं आहे. मग कोणीच तिला हे सांगत नाही तू तुला स्वतःसाठी कसं जगायचं आहे. का असं असतं मित्रांनो? जेव्हा आपल्याला मुलगी होते तेव्हा आपल्याला तिची किती काळजी असते. ती पण एक बाईचंच रूप आहे ना, तरी देखील आपण तिला किती सांभाळतो, तिच्या छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्यात तिच्या पूर्ण करतो. पण मग का बाईलाच का नाही, बायको पण कोणाची तरी मुलगी म्हणून आलेली असते आपल्या घरामध्ये. मित्रांनो, प्रत्येकाने हे समजायला हवं की प्रत्येला अपे प्रत्येकाला अपेक्षा आहे.